विनया देशपांडे साहेब यांना ठाकरे साहेबांना विचारा तुम्ही प्रश्न हॅलो हॅलो मी विनया देशपांडे सीएनएन न्यूज एटीन मधून मला तुम्हाला विचारायचं आहे गेले काही दिवस तुम्हाला उद्धव ठाकरेजी तुम्हाला गेले काही दिवस सतत भाजपाकडून पाकिस्तानचा उल्लेख केला जातोय पाकिस्तानला सतत या इलेक्शनमध्ये आणलं जात आहे थोडक्यात कालही जेव्हा मोदीजी आले तेव्हा म्हटले की पाकिस्तानमधून ट्विट होत आहेत राहुल गांधींच्या सपोर्टमध्ये किंवा तुमच्या रॅलीजमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवले जात आहेत आणि पाकिस्तानात जल्लोष होईल तर सतत हे जे पाकिस्तानबद्दलचं नरेटिव्ह बिल्डअप करायचा प्रयत्न केला जातोय त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि दुसरा प्रश्न आत्ता खरगेजी म्हटले की सेहेचाळीस जागा तुम्हाला मिळतील अठ्ठेचाळीसपैकी ह्या थोडं करेक्शन करतो मी तर म्हणतो अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस मिळतील बरं <laughs> तुम्ही म्हणताय की अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस मिळतील पण ह्या निवडणुकीच्या निकालांचा इम्पॅक्ट फक्त राष्ट्रीय लेव्हलवर नाही आहे महाराष्ट्र देशातलं दुसरं मोठं राज्य आहे आणि त्याचा इम्पॅक्ट देशावरही पडतो मुख्यत्वे महाराष्ट्रात इलेक्शन आता ह्याच्यानंतर होत आहेत ह्या रिझल्टचा इम्पॅक्ट महाराष्ट्रात कसा होईल तुमची युती यानंतरही महाराष्ट्राचे महाराष्ट्राची निव निवडणूकही अशीच लढेल का थँक्यू प्रथम पाकिस्तानच्या प्रश्नाला उत्तर देतो मनी वसे ते स्वप्नी दिसे त्याच्यामुळे भाजपच्या मनामध्ये पाकिस्तान आहे मोदींना सुद्धा अजूनही नवाज शरीफच्या केकची आठवण येतेच कारण त्या केकची चव काही नॅरीच असावी म्हणून त्यांना सातत्याने पाकिस्तान आठवतो आहे मी काल जे म्हटलं की एखादं मूल भुकेने कळवळून रडायला लागलं तर त्याला भूताच्या गोष्टी सांगून शांत करता येणार नाही कारण त्याच्या पोटात आग भडकलेली असते आत्तापर्यंत मोदी आणि भाजपने हेच केलं की जेव्हा देशाने आक्रोश केला, देशा केला भूक लागले नोकरी पाहिजे रोजगार पाहिजे सुरक्षा पाहिजे त्या त्यावेळेला त्यांनी पाकिस्तानची भीती दाखवलेली आहे आता याच्यामध्ये गेल्या वेळेला पुलवामाचा जो हल्ला झाला होता त्याच्याबद्दल तत्कालीन जम्मू काश्मीरचे राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी जो एक खुलासा केला आहे किंवा यांचं जे भांडं फोडलेलं आहे त्याच्याबद्दल यांच्याकडे उत्तर नाही आहे आणि सत्यपाल मलिकांचा आरोप किंवा त्यांची माहिती ही फार गंभीर आहे केवळ आणि केवळ निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने तो हल्ला घडवून आणला होता का असा त्याचा दुसरा अर्थ निघू शकतो आता पाकिस्तानचा झेंडा हा मी तरी कधी बघितलेला नाही आणि तो भारतीय जनता पक्षाला माहिती असेल म्हणून त्यांना तो दिसला असू शकतो पण हे कुभांड रचायचं आणि त्याच्यासाठी मी काल एक ती संपत सर यांची कविता एक त्यातल्या चार रोळी ऐकवल्या ज्याचा अर्थ असा आहे की मूलभूत जे प्रश्न आहेत तिथून भरकवटण्यासाठी हे असे काहीतरी नरेटिव्ह सेट करण्याची त्यांची एक कल्पना असते पण आता ती चालणार नाही आहे कारण देश म्हणतो की पाकिस्तान मग तुम्ही आत्तापर्यंत केलं काय दहा वर्ष त्यांना धडा शिकवणार होता अजूनही पाकव्याप्त काश्मीर आलेलाच नाही आहे मात्र चीन घुसायला लागलेला आहे चीन लेह लडाखमध्ये घुसतो आहे तिथे सोनम वांगचूक हे उपोषणाला बसलेले त्यांच्याकडे मोदी नाही गेले ना शहा गेले गे अरुणाचलमध्ये चीन घुसलेलं आहे चीनने आपल्या तिथल्या गावांची नावं बदललेली आहेत तरी देखील हे निर्लज्जपणाने म्हणतायत की नाव बदललं तरी काय झालं म्हणजे हे यांना कशातच काही पडलेलं नाही आहे फक्त तोडाफोडा आणि राज्य करा याच्यावरती त्यांचा भर आहे आणि आपण जो प्रश्न विचारला की पुढची विधानसभा निवडणूक अशीच होईल का अशी नाही होणार कारण तेव्हा आमचं सरकार केंद्रात आलेलं असेल त्याच्यामुळे अधिक ताकती ने आमिती लड़, लड़ना रहने आमिती जिंकड़ा माजा प्रश्न दो जिंक साड़ी है मिस संदीप एक मिनट एक मिनट दिनेश मोरे मेरा सवाल उद्धव जी आपसे और उसके बाद खरगे जी आपसे होगा पहला सवाल ये कि जेपी नड्डा जी ने जो कहा है कि अब हमें आरएसएस की जरूरत नहीं अप्रत्यक्ष रूप से कहा उस पर आपका क्या कहना है खरगे साहब आपसे मेरा सवाल यह है कि कल नरेंद्र मोदी जी ने बाराबंकी की सभा में कहा कि अगर आपकी सरकार आती है तो आप लोग राम मंदिर पर बुलडोजर चलवा देंगे उस पर आपका क्या कहना है थैंक यू ठीक है आपने क्या कहा था नड्डा साहब तो अभी इतना ही बाकी है वो आरएसएस को भी नकली आरएसएस कह देंगे कल उठकर और मुझे तो अभी आरएसएस को खतरा महसूस हो रहा है मुझे क्योंकि आरएसएस को वो उसके ऊपर वो बंदी लगाएंगे भाई जर का ऐसा मनता की राम मंदिर और थी कांग्रेस बुलडोजर चलाएगी तो आरएसएस पर बैन भाजपा लगाएगी ठाकरे साहब ने अब आपको स्पष्ट किया बुलडोजर उनकी गवर्नमेंट है हम किसी को आज तक बुलडोजर लगाया नहीं और ये जो भगवान की मंदिर जो ट्रस्ट के ओर से बनी है अभी बनने में है ये जनता में एक भ्रम पैदा करने के लिए और जनता में एक रोष पैदा करके इंस्टिगेट करने का कर, ये तो मैं समझता हूँ ये तो इलेक्शन कमीशन उनके ऊपर एक्शन लेना चाहिए जो इंस्टिगेटिव स्पीचेस करते हैं तो उनके खिलाफ तो कार्रवाई होनी चाहिए खुद प्राइम मिनिस्टर कर रहे हैं अगर कोई छोटा मोटा नेता करता तो हम मानेंगे ये बुलडोजर लगाएंगे वो लगाएंगे जो चीज़ें हम नहीं कर सकते इम्पॉसिबल है और उसको उन्होंने ऐसा लोगों को भड़का रहे तो एक कभी नहीं होगा हमारी गवर्नमेंट आने के बाद हर चीज़ की हिफाजत होगी ये हमारा जो संविधान कहता है संविधान के तहत हम चलेंगे मुश्तबा शेख सर प्रश्न इस तरह है कि पीएम मोदी हर चीज में क्लैरिटी रखते हैं लेकिन मुस्लिम वोट के मुद्दे पे कहीं ना कहीं क्लैरिटी नहीं है इंटरव्यू में एक बात है और स्पीचेज में दूसरी बात निकल के आ रही है ऐसा आपको क्यों लगता है कल राज ठाकरे ने आगे जाके ये कहा है कि जो मुसलमान आपके साथ हैं वो उद्रे की है या वो सर नहीं उठा पाए दस साल से इसके लिए आप लोगों के साथ उद्धव जी पहले वहाँ जितने सारे कल मंच पे लोग थे उनको अपनी दिशा तय करनी चाहिए कि कौन सी दिशा वो जाना चाहते हैं कभी इधर कभी उधर भटके हुए लोग हैं जब वो कहते हैं कि पवार साहब को उन पवार साहब की उन्होंने आलोचना की थी भटकती हुई आत्मा ये तो भटक इस, आत्मा है या नहीं पता नहीं संवेदना नहीं है उनमें और सिर्फ उनके भटक रहे हैं कुछ भी कहते जा रहे हैं कुछ भी बकते जा रहे हैं और सिर्फ मुसलमानों के बारे में नहीं मोदी जी ने मेरे बारे में ही कहा है मुझे भी उन्होंने नकली संतान कहा है तो क्या जो उनके अगल बगल में सारे लोग बैठे थे उनको उनका ये सब ज्याला मराठीत अकलेचे तारे म्हणतात पण मी म्हणणार नाही कारण तारे दाखवला सुद्धा अक्कल असावी लागते त्याला अक्कल नाही आहे कारण ते मला नकली म्हणतात पण मी त्यांना बेअकली म्हणतोय तो उनको ये मंजूर है कुछ भी बगते जा रहे और जैसे वो जो कह रहे हैं कि इंडिया गाड़ी की सरकार आएगी तो कांग्रेस राम मंदिर पर बुलडोजर चलेगी ये होगा नहीं पहले तो हमारी सरकार राम मंदिर का काम पूरा करेगी जो उन्होंने आधा अधूरा किया है वो तो पूरा करेगी अन्य गुप्ता जहाँ से राम मंदिर है बुलडोजर की बात होगी हम कहना चाहते हैं कि इस देश में जितने जितने चाहे हिंदू के हो चाहे मुस्लिम के हो चाहे ईसाई के हो चाहे सिख हो इसी इज्जत हमारा फर्ज है सर ममता बनर्जी ने कहा कि आ, इंडिया घाड़ी की सरकार इधर सर, इंडिया घाड़ी की सरकार बनती है तो वो आउटसाइड सपोर्ट देंगी इस पर कांग्रेस लीडर अधीर रंजन ने कहा कि वो ममता पर भरोसा नहीं करते आगे जाकर वो बीजेपी के भी साथ जा सकती हैं खड़गे सर आपका जवाब अब ममता जी पहले तो उन्होंने ये कहा कि हम बाहर से सपोर्ट करते हैं ये पहले से भी हुआ बहुत से पार्टियां बाहर से सपोर्ट करते आते हैं जैसा कि यूपीए गवर्नमेंट था पहले तो 2004 में तो बाहर से सपोर्ट कर रहे थे कम्युनिस्ट अब उन्होंने ये कहा है लेकिन रिसेंटली और एक स्टेटमेंट उनका आया है कि अगर सरकार बनती है तो सरकार में हम शामिल हो जाएंगे तो नेचुरली वो गठबंधन के साथ है ये स्पष्ट है अब रही बात अधिन चौधरी की अधिन चौधरी निर्णय लेने वाले नहीं निर्णय लेने वाले हम हैं कांग्रेस पार्टी है हाईकमांड है इसीलिए वो हम जो निर्णय लेंगे वही सही होगा सर क्योंकि वो कांग्रेस लीडर हैं उनका व्यू uh, अलाइन नहीं हो रहा है पार्टी लाइन के साथ नो no, नो no. देखो अलाइन नहीं हो रहा ये नहीं हो रहा है कि मैंने कहा कि हाईकमांड हम हैं हम जो तय करेंगे फॉलो करें अगर कोई फॉलो नहीं करता तो वो बाहर जाएगा संजय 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 एक मिनट संजय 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 दीप्ति सिंह

हाऊ डू यू सी दिस माय सेकंड क्वेश्चन इज टू मिस्टर शरद पवार साहेब ते कालपासून असं म्हणायला लागलेत आधीच्याही तीन मिटिंगमध्ये म्हणाले होतं की राहुल गांधींनी आता वीर सावरकरांबद्दल बोलायचा त्यांचा अपमान करण्यासंदर्भात बोलायचं बंद केलं आहे इलेक्शन पुरतं या इंडिया ब्लॉक आघाडी आणि शरद पवारांमध्ये धमकी असेल तर त्यांनी सांगावं लाईफ टाईममध्ये त्यांनी सावरकरांबद्दल काही बोलणार नाही हाऊ डू यू सी धीस म्हणजे दिस इज अ नरेटिव्ह बिंग सेट बेसिकली अगेन टू से दॅट की तुम्ही सगळेजणं जे हिंदू त्यानंतर राम मंदिर असेल किंवा आर्टिकल थ्री सेवन्टी असेल याच्या विरोधातून एक नरेटिव्ह सेट करतायत आम्ही फक्त त्या बाजूनी केलेले आहेत असं इलेक्शन इलेक्शनचे जे मुद्दे आहेत त्याच्यावरती हा इशूच नाही यावर इश्यूज नाही आहे किंवा राहुल गांधीजीच्या संबंधीचं कुत्र भाष्य केलं नाही ते कारण नसताना एक प्रकारची चिथावी दिल्यासारखं काम हे मुली करतात त्यांचं सवनकालचं इतकं भाषण जाणीव एक धर्मांध फुली वाढेल कशी हे सूत्र त्यांनी राजवून वक्तव्य केलेलं आहे आज सामाजिक ऐक्य हा जो विषय आहे तो सगळ्या देशवासियांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे आणि प्रधानमंत्री पदाची जबाबदारी ज्यांच्या त्यांनी त्या संदर्भात तारसभ दाखवायची आवश्यकता आहे दुर्दैव आहे की हे पहिलं प्रधानमंत्री आहेत की या संबंधीचं तास सगळे दाखवत नाही आणि सामाजिक धार्मिक भाषिक ऐक्याला प्रोत्साहन देत नाहीत सर माँसा प्रश्न नहीं नहीं ठीक है आपका बहुत देखिए मोदी जी की आदत है झूठ बोलना और आपके पास बहुत सबूत है मैं बोलने की जरूरत नहीं काले धन का सबूत है दो दो करोड़ नौकरी देने का सबूत है एम एस पी का नहीं एम एस सी लागू करने का और किसान की आमदनी दुप्पट करने का ऐसे कहीं हैं ये सब झूठ हैं आपको भी मालूम है और ये भी ऐसा ही बोला कि जब हमारी इलेक्शन मैनिफेस्टो निकली तब उन्होंने बोला ये इलेक्शन मे, मैनिफेस्टो ये मुस्लिम लीग की है अब आज बोल रहे हैं वो माओ की अरे किसी एक पे तो टिक के रहो कम से कम मोदी जी आपको सलाह देने वाले है, कौन है मुझे मालूम नहीं क्या खुद का सलाह से आप बात करते हो खुद की खुद की आत्मा इसी बोल रही है क्या आप किसी का सुन के बोल रहे हो ये तो मजाक हो गया मुस्लिम लीग का ये पाँच न्याय है हमारे क्या मुस्लिम लीग के लिए है युवा न्याय नारी न्याय श्रम न्याय का और किसान न्याय ये क्या मुस्लिम लीग के लिए है और उसी तरह से जो ट्वेंटी फाइव गारंटीज हमने बनाई और उसके साथ में और एक बोला कि मैं पाँच केजी के जी के बजाय दस के जी बना रहे क्या ये मुस्लिम लीग के लिए है तो ये ऐसी चीज़ें ये बोल बोल कर लोगों को झूठी बातें बोल कर आज तक वो लोगों को मूर्ख बना रहे हैं भाई मूर्ख आप बहुत दिन नहीं बना सकते चंद दिन के लिए चंद लोगों को बना सकते सब लोगों को सब टाइम आप मूर्ख नहीं बना सकते तो ये जो माओजम का बोल रहे अरे हमारा तो पार्टी सेंट्रलिस्ट है सबको मालूम है नेहरू की आइडियोलॉजी पे हम चल रहे हैं डेमोक्रेसी में महात्मा गांधी जी के आशीर्वाद से जो हमको मिला है उपदेश उस पर हम चल रहे हैं ये सब छोड़ के माओ के जैसा है तो तुम माओ के बाप हो ना अब अब तो आप तो ऐसे हो कि हर चीज पे हमला बोलते हो तो ऐसे लोगों से देश बहुत दिन नहीं चला सकते अब तो खत्म होने पे है ऐसा उनका सब बकना हमारा एक करना बराबर है। बीच में आपने जो सवाल पूछा था ना कल किसी ने मंच से कहा था मुसलमान हमारे साथ आ रहे हैं तो जिन्होंने वो सवाल पूछा तो मोदी जी को कहो पूछो कि उनको अगर आपने साथ लिया है तो उत्तर भारतीय और जैन लोगों को आप जवाब क्या देंगे खरगे सर, दिस वे। सर एक सवाल आपसे चाहेंगे, क्या कांग्रेस दिल्ली में आपसे दूरी बना रही है क्या केजरीवाल को कांग्रेस सपोर्ट करेगी अलग अलग स्टेट में अलग अलग अलायंस है हम सिर्फ दिल्ली में तीन सीटों पे अलायंस है चंडीगढ़ में अलायंस है बाकी कहाँ पर हमने उनको सीट एडजस्ट करके दिया है गुजरात और इसमें हरियाणा में वो हम वहाँ पर काम करेंगे जहाँ पर हम पंजाब में लड़ रहे हैं एक दूसरे से लड़ते रहेंगे ये डेमोक्रेसी है ये तो ऑटोक्रेसी नहीं है जहाँ हम जम सकते हैं बराबर वहाँ एक दूसरे की मदद करके बीजेपी को हराने के लिए जो करना है हम करेंगे मी थोडस माझं प्लीज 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 मी फक्त थोडंसं उद्धवजी नमस्कार दोन मिनट उद्धवजी नमस्कार मी दीप्ती सिंग मिड्डे मला हे विचारायचं ऍट द एंड ऑफ युअर ऍड्रेस आपण म्हणालात की काही काही ठिकाणी असे कंप्लेंट्स आले आहेत की जिथे लोक वोटिंग नाही करत आहेत त्यांच्या हातावर शाही लावून हे करतात ही मुंबईची एरिया आहेत आणि ह्याच्यावर ऑफिशियल कंप्लेंट झाली आहे का आपल्याकडून हो जिथे जिथे आमच्या लक्षात येते मुंबईमध्ये तसं घडलेलं नाही पण मुंबईमध्ये घडेल कारण मुंबईच्या बाहेर जिथे मतदान झालेलं आहे तिथल्या काही तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत म्हणून आजच मी आपल्या माध्यमातून म्हणजे माध्य चॅनल्स आहेत त्यांच्या माध्यमातून जनतेला सुद्धा सावध करतोय कारण असं करणं म्हणजे आपलं भविष्य आपलं भविष्य आणि आपला देश विकण्यासारखं आहे सर राकेश एक मड़े, एक, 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 एक खड़गे जी आपसे है आरक्षण को लेकर के दो बातें हो गई हैं एक तो मोदी जी कहते हैं कि धर्म के नाम पे आरक्षण वो कभी होने नहीं देंगे लेकिन मेरा जो सवाल है वो आम जनता से जुड़ा हुआ है क्या आपकी सरकार आएगी तो आप सभी जो आरक्षण है वो गत करके सिर्फ जो आर्थिक रूप से कमजोर हैं उन्हें आरक्षण देने की आप फेवर में होंगे या नहीं होंगे आपका आरक्षण पे आपकी सरकार का क्या स्टैंड होगा देखो हमने जो संविधान में जो आरक्षण दिया गया है उसके साथ है और जो वीकर सेक्शंस के लिए इकोनॉमिकली वीकर सेक्शंस के लिए जो दस परसेंट बनाए हैं वो नेचुरली वो पैसा ही रहेगा और हर चीज़ को हम ये नहीं कहते कि आरक्षण हम दूसरों को देंगे तीसरों को देंगे जो जो ये स्टेट सब्जेक्ट्स हैं जिस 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 स्टेट से रेकमेंड होकर आते हैं उसको तो इलेक्शन अपना बैकवर्ड क्लास कमीशन ये सी एस टी कमीशन एस टी कमीशन ये लोग छानबीन करके भेजते हैं तो ये तो मुद्दा ऐसा नहीं कि आज आप बोले आप कहे मैं यस बोलूं ऐसा नहीं हो सकता इसको एक प्रोसीजर है और जो रिजर्वेशन आप ऑलरेडी संविधान में है वो तो रहेगा ही उसको कोई टच नहीं करेगा कर भी नहीं सकता अगर करा तो बहुत बड़ा आंदोलन होगा उद्धव जी ने हेलो उद्धव जी सर तुम लेफ्ट साइड ला सर ना। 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 Sir, Abhinay Deshpande from the Hindu. So, well, you have already spoke about uh, Ram Mandir issue. So, would you, every day, Prime Minister Narendra Modi is uh, alleging that uh, the Congress would uh, reinstate Article Three Seventy once it comes back to par, etc. So, what is your party's stand on Article Three Seventy? Whatever we have promised in our election manifesto, that we'll do. व्हाट एवर ही सेज आई एम नॉट रिस्पांसिबल टू रिप्लाई फॉर एवरी क्वेश्चन ही ही स्पीक्स लाइक एनी थिंग कभी बोलता है कि माओ के मैनिफेस्टो है कभी ये कहता है कि मुसलमानों का मैनिफेस्टो ये फॉलो कर रहे तो ऐसे जो उनके लोगों को भ्रमित करने का काम वो कर रहे हैं उसमें मैं उस सवाल पर मैं उद्धवजी सर, सर, सर एक प्रश्न उद्धवजी काँग्रेस के आर्च इतने साल एवढे वर्ष आर्च रायव्हल होते कार्यकर्ता ते स्मूथली काँग्रेससाठी वोट करणार का ह्या इलेक्शन मध्ये बिकॉज सिन्स द फाउंडेशन ऑफ युअर पार्टी ऑलरेडी जिथे जिथे मतदान झाले तिकडे करून थँक्यू थँक्यू प्रश्न आहे उद्धवजी उद्धवजी तुम्ही इंडिया आघाडीच्या व्यासपीठावर हिंदू शब्द अरे आता प्रचाराचा अखरी दिवस आहे मराठीच घे लवकर घे नाही उद्धवजींच्या साठी माझा प्रश्न आहे सागर बोल लवकर मी संदीप राजगोळकर टीव्ही नाईन मराठी माझा व्यासपीठावर हिंदू, हिंदू शब्द इंडिया व्यासपीठावर हिंदू शब्द घेत नाही फक्त देशभक्त शब्द घेता यावरून तुमच्यावर टीका सुरू आहे आणि दुसरा प्रश्न साहेब जे, देश? जे लोक देशभक्त या शब्दावरती आक्षेप घेतात एक तर ते हिंदू नसतील किंवा देशभक्त नसतील कारण हिंदू देशभक्त नाहीत हा शोध कोणी लावला हिंदू काही भक्त नाही देशभक्त असणं हा काही गुन्हा आहे अत्यंत याचा अर्थ असा की आमच्यावरती जे पाकिस्तानचा झेंडा नाचवल्याचा आरोप करतायत ते देशद्रोही आहेत आणि मी देशभक्त शब्द वापरल्यानंतर ज्यांना आक्षेप आहे ते देशद्रोही आहेत आणि हिंदू तर नक्कीच असतील असं मला वाटत नाही कारण या देशातले आम्ही सर्व हिंदू हे देशभक्तच आहोत आणि देशभक्तांमध्ये सर्व आहेत अगदी मुसलमानसुद्धा आहेत ख्रिश्चनसुद्धा आहेत शीख तर आहेतच आहेत जी लोक शेतकऱ्यांच्या आंदोलनाला नक्षलवादी म्हणतात देशद्रोही म्हणतात आणि संघाचे कार्यवाह होसबळे हे शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून अराजक येत आहे त्याला अराजकता मानतात ते देशभक्त आहेत असं म्हणणारे असं मला वाटत नाही आणि परत सांगतो माझ्या देशभक्त या शब्दाला आक्षेप घेणारे हे देशद्रोही आहेत खरगे साहेब आणि उद्धव ठाकरेंना आहेत माझा प्रश्न एकच प्रश्न आहे खरगे साहेब आणि उद्धव ठाकरेंना लोकसभा निवडणुका आता अंतिम टप्प्यात आहेत अशा वेळेस इंडिया आघाडीमध्ये पंतप्रधान चेहऱ्याच्या पंतप्रधान पदाच्या चेहऱ्यावर काही सहमती बनली आहे का राहुल गांधी हे या सरकारचं नेतृत्व करतील जर संख्याबळ बनलं तर उद्धव ठाकरे तुमची स्वतःची इच्छा आहे का जर असं सरकार बदल तर आम्ही आम्ही इंडिया आघाडी ही देशातली लोकशाही आणि देशाचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी केलेली आहे अत्यंत एक गमतीची गोष्ट आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या इंडिया आघाडीकडे अनेक चेहरे आहेत आम्ही वर्षाला एक पंतप्रधान करू शकतो असं पंतप्रधान म्हणतात याचा अर्थ त्यांनी मानलेलं आहे की त्यांचं सरकार येत नाही आमच्याकडे चेहरा कोणा प्रश्नच नाही आहे प्रश्न आहे तो भाजपाकडे कारण भाजपाकडे एकच चेहरा आहे आणि तोही चेहरा चालत नाही तो भाजप काही म्हणू दे भाजप म्हणजे कोण ब्रह्मदेव नाहीये त्याच्यामुळे भाजप काही म्हणू दे आम्ही इंडिया आघाडी आम्ही इंडिया आघाडी म्हणून बोलतोय भाजप म्हणजे आणि नरेंद्र मोदी म्हणजे ब्रह्मदेव नाही परत एकदा सांगतो आमच्याकडे इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदासाठी अनेक चेहरे आहेत त्याच्याबद्दल सुद्धा काय करायचं हे आमच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे पहिले त्यांना अंगावर यायचं तेवढे येऊ द्या त्यांच्याकडे आता चेहरा नाही अनेकदा मी म्हटलेला आहे आणि मोदीजीच म्हणाले की एकच प्रॉडक्ट किती वेळा लाँच करणार आता तोच प्रश्न त्यांना आहे प्रत्येक वेळा निवडणूक आल्यानंतर हे बोवल्यावरती चढतात चौदा साली चा। चढले एकोणीसला चढले चोवीसला चढले आणि आता तो चेहरा चालत नाही मोदीला टाच कुठेही नाही आणि भाजपची पंचायत अशी झाली की निवडणूक आता अंतिम टप्प्यात आल्यावर ते पंतप्रधान पदाचा चेहरा बदलू शकत नाही त्याच्यामुळे त्यांना हरण्याशिवाय दुसरा आता काही पर्याय उरलेला नाही पवार साहेब पवार साहेबांना प्रश्न आहे माझा पवार साहेबांना पवार साहेब आत्ता काँग्रेस अध्यक्षांनी म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष साहेबांनी आणि उद्धवजींनी एक वेगवेगळे महाविकास आघाडीचे विजयाचे आकडे सांगितले तुम्ही काही दिवसांपूर्वी शिरूर किंवा पुण्यामध्ये एक आकडा वेगळा सांगितला होता आज तुमचा फिगर मॅजिक फिगर काय होतो महाविकास आघाडीचा आणि दुसरा उद्धव साहेबांना प्रश्न आहे काल राज ठाकरे यांनी थेट सांगितलं की पंतप्रधान झालेच मोदी कारण की नेहरू नंतर ते होणार तिसरे पंतप्रधान असतील त्यावर तुमची प्रतिक्रिया काय मला नाही वाटत हे लक्ष देण्यासारखं विधान आहे त्यांचं मोदींनी सुद्धा त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं त्यांच्या मागण्यांकडे लक्ष नाही दिलं तर मी का देऊ असं सांगितलं असं आता साधन खरगे साहेबांच्या सगळं त्यांच्या माहिती ही आहे त्यामुळे त्यांनी असल्या सांगितलं